मला खरंच पश्चाताप होतोय, कारण दिवाळीच्या आधी हे कलर्स माझ्याकडे का नाही आले, हे कलेक्शन माझ्याकडे का नाही आलं. इतकं सुंदर कलेक्शन आहे ना, यातले 5 कलर सध्या लॉन्च केलेले आहेत. नवीन कलेक्शन आहे. मोठी बुट्टी असलेली ही साडी सप्तरंगी महेश्वरी आहे. तुम्ही बघत आहात इतके सुंदर कलर आहेत ना प्रत्येक साडीमध्ये आणि साडीचा बेस हा रेड असल्यामुळे त्यामध्ये जे कोणते कलर मिक्स केलेले आहेत ते शेडमध्ये आहेत. आणि ही नेसल्यानंतर एवढी सुंदर दिसते साडी, जसं तुम्ही बघताय प्रत्येक कलरची साडी मी माझ्या अंगावरती टाकून तुम्हाला दाखवते. पदर सुंदर आहे. सगळ्यात आवडलेली साडी मला ही, हा कलर जो आहे ना तो प्रचंड आवडला आहे. आणि हा कलर इतके सुंदर दिसतात ना हे कलर, म्हणजे बुट्टा तुम्ही बघताय ना अतिशय सुंदर बुट्टा आहे आणि दिसताना इतका सुंदर दिसतो ना तो, नेसल्यानंतर ती अप्रतिम दिसते साडी. रेड कलरमध्ये हे जे शेड आहेत ना ते तर इतके सुंदर दिसत आहेत, तुम्हाला काय सांगू. ह्याचा जरीचा पदर, त्यानंतर जरीच्या पदरावरती असलेला हा मोठा बुट्टा, मला पहिल्यांदा मोठा बुट्टा नको वाटायचा, पण हा बुट्टा ह्या सप्तरंगी महेश्वरीवरती इतका सुंदर दिसतोय. ब्लाऊजसुद्धा छान शेडेड आहे. असं कलेक्शन मला आलं ना खूप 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 आनंद होतो.